Rahaupdatenews.
एखाद्याला एखादी कल्पना सुचावी, पुढे तो छंद बनावा आणि त्या छंदाचे रूपांतर व्यवसायात होऊन तेच उदरनिर्वाहाचे साधन बनावे आणि तीच पायवाट धुंडाळत आयुष्याची किरणे दिसावीत असे कधीतरीच घडते. तसेच काहीसे चुंचाळे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील कोळी बंधूंच्या बाबतीत झाले आहे. चोपडा आगारात चालक असलेल्या भगवान महारू कोळी यांची मुले पवन भगवान कोळी आणि मोहन भगवान कोळी यांना राज्य परिवहन महामंडळाच्या बसचे पहिल्यापासूनच आकर्षण होते. घराची परिस्थिती बेताचीच असल्याने आणि अनुक्रमे बारावी आणि बी एचे शिक्षण झालेल्या कोळी बंधूंना अगोदरपासूनच कागदाच्या कलाकृती बनवण्याची सवय होती. त्यातूनच आकर्षणापोटी त्यांनी कागदाची एस टी बस बनवली. त्यासाठी त्यांना वडिलांचे मार्गदर्शन देखील मिळाले. छंदाला धुमारे फुटू लागले आणि नव्या कल्पनेने मनात घर केले आणि एक दिवस ॲक्रेलिक फोम शीटचा वापर करून बसची निर्मिती झाली. पूर्वी मोबाईल फोनच्या दुकानाचे अनुभव असल्यामुळे बसमध्ये लाइटिंगची सुविधाही झाली. कलरिंगसाठी झिगझॅग मशीनचा आणि सी एन सी मशीनचा वापर करून दरवाजे, खिडक्या, चाके, कॅरियर सर्वच बनून सुंदर बस तयार झाली. वडील राज्य परिवहन महामंडळाच्या चालक असल्याने राज्यभरात कर्मचाऱ्यांना माहिती झाली. त्यातून मागणी वाढली. मग हळूहळू पोलीस व्हॅन, अग्निशमन गाडी, truck, tempo, Bolero, pick pickup van, band गाडी, ॲम्ब्युलन्स, जीपची निर्मिती होत गेली. आता या सर्व प्रकाराबरोबरच कोळी बंधू गोव्याची कदंबा बस, हरियाणा आणि गुजरातच्या बसचे मॉडेल बनवतात. त्यावर राज्य महामंडळाचे नाव, बस जात असलेल्या गावाचे बोर्ड, आगाराचे नाव असलेली हुबेहूब बस ते तयार करतात. मधल्या काळात राज्यातील वेगवेगळ्या आगारातील अधिकाऱ्यांशी परिचय झाला आणि बस मॉडेलची मागणी झाली. त्यातूनच पत्री आणि लाकडी मॉडेलही बनवणे सुरू झाले आहे. कोळी बंधूंनी बनवलेल्या बस चोपडा आगार, पिंपरी चिंचवडचे भक्ती शक्ती आगार, अकोला आगारात आहेत. पुणे येथील डॉक्टर गावडे यांनी गाडी नेली, ती पाहून त्यांच्या मध्यस्थीने सायप्रस, इंग्लंड आणि दुबई दुबईतही कोळी बंधूंनी बनवलेल्या बसेस पोहोचल्या असल्याचे त्यांनी रहा अपडेटशी बोलताना सांगितले. आता ती मागणीप्रमाणे लहान मोठी वाहने बनवू लागले आहेत. दीड फुटापासून तर पाच फूटपर्यंत लांब असलेली वाहनेही ते बनवितात. आता अजूनही सफाईदारपणा आणत व्यवसाय वाढवण्याचा त्यांचा मानस आहे. वडिलांसह शिक्षक बी जी महाजन, अली खाटीक, ना नाशिकच्या सुकमल आर्ट्सचे निवृत्ती वाघ, एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक भगवान जगनोर, चोपड्याचे संदेश क्षीरसागर आदींचे मार्गदर्शन लाभल्याचे कोळी बंधूंनी सांगितले. त्यांच्या मतानुसार खानदेशात तरी त्यांच्या कलेसारखा छंद पुढे कोणी नेला नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. सुचेल ती कल्पना आणि मॉडिफिकेशन करण्यावर त्यांचा भर आहे. आतापर्यंत कोळी बंधूंनी साडेपाचशे वाहने तयार करून विकली असून साईजनुसार किंमत ठरवून ते वेगवेगळे मॉडेल तयार करून देतात. एक छंद आता व्यवसाय बनण्याच्या वाटेवर असताना या दोन्ही बंधूंची उमेद वाखाणण्याजोगी आहे. रहा अपडेट न्यूजसाठी मुराद पटेल.
हे गाड्या बनवायला केव्हा सुरुवात केली तुम्ही?
साधारण एक ते दीड वर्षापासून.
आणि कुठल्या कुठल्या गाड्या बनवता?
लालपरी, त्यानंतर fire brigade, Hirkani, Asia, cruiser, tempo, trucks, traveller, त्या ट्रक्स, डंपर्स, पोलीस व्हॅन.
त्याच्या सर्व सुविधा पण.
बरोबर. त्याच्यात त्याच्यात स्टेअरिंग, त्यानंतर लाईट्स, बंपर, चाकं फिरता, त्यानंतर डोअर ओपन क्लोज होता, मागे कॅरियर, सीडी, त्यांचं नाव, नंबर, त्यानंतर डेपो मार्किंग, त्यानंतर त्यांचा रूट बोर्ड आणि कोणाला जर स्वतःच्या कुलदेवतेचं नाव किंवा आराध्य दैवतेचं नाव टाकायचं असेल तर तेही आपण करून देऊ शकतो.
कॅरियर सिटी डेपो मार्केट गिफ्ट गिफ्ट देण्यासाठी.
बरं, आजपर्यंत तुमच्या गाड्या कुठे कुठे गेल्या?
आतापर्यंत जिल्ह्यात, राज्यात आणि विदेशातही.
बरं, कुठल्या कुठल्या राज्याच्या गाड्या बनवल्या तुम्ही?
आतापर्यंत हरियाणा, पंजाब, राजस्थान, केरळ, कर्नाटक, तमिळनाडू आणि आता आणि जास्त म्हणजे माझ्या महाराष्ट्र राज्याच्या लालपरी जास्त जात असते.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट तेरा झिरो तीन. नाव पवन भगवान कोळी आणि हा माझा भाऊ
मोहन भगवान कोळी.
चुंचाड.
तुमच्या.
चुंचाळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.